जिवती येथे महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास विभागाच्या निर्देशानुसार जिवती येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत शुक्रवारी शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त सामाजिक भान जागवणारे विविध उपक्रम राबविण्यात आले असून नागरी कर्तव्य व शिष्टाचार या विषयावर जनजागृतीपर व्याख्याने व चर्चासत्राचे आयोजन केले गेले. राज्यस्तरीय ऑनलाईन उद्घाटन समारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सकाळी दहा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पार पडला. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक डॉ पांडुरंग सावंत यांनी मुख्य मार्गदर्शक म्हणून नागरी कर्तव्य व शिष्टाचारबद्दल विस्तृत मार्गदर्शन केले. तसेच प्रामुख्याने उपस्थित संस्थेचे प्राचार्य गुणानंद एम वासनिक होते यांनी अध्यक्ष स्थान भूषवले. तसेच याप्रसंगी Shende sir, Khandekar sir, Bansod sir, Malik sir, Dhawale sir, Deepa madam, Sarika madam, Chavan sir, Jewale sir, Devarwad sir तसेच पट्टेवाले यांचे सूत्रसंचालन व शाहीर बसवंते यांच्या आभार प्रदर्शनाने मोठ्या उत्साहात शिवराज्याभिषेक दिन सोहळा संपन्न झाला. सुवर्ण भारत न्यूज, कृष्णा चव्हाण, उपजिल्हा प्रतिनिधी, चंद्रपूर.